खवा करणार कुठे?
नाही नाही, खवाच नाही. फक्त हे कोणते गाया लोक करते हे तांबड्या गाया.
बरं. हा, तुमच्याकडे किती किती मेंढर असतात?
असते सत्तर ऐंशी.
अरे वा, सत्तर ऐंशी मेंढर.
किती आहे?
सत्तर ऐंशी
सतरा
सत्तर ऐंशी.
ऐंशी हा बा हा
सत्तर ऐंशी. हा हा. आता करड तर बरेच असतील. करड लय असतील. करड हा लय असतील.
कळलं आहेत ना, आहे आहे.
ते काय सारखे.
काय म्हणणे बाबाचं?
ते तुमचा कापूस तिकडे कोणाचा त्या कोपऱ्यावर हे बाई हे.
आमचा
कापूस वेचल्यावरच अं, चारा.
आधी आपला हात केलं की म्हणलं चार रोजरी मग गाठ घ्यायची पुढं.
हा, गाठ घ्यायची, बरोबर आहे.
हा हा.
हा
हम्म.
अजून अजून चौथी वेचणी राहिली.
आमचाच आहे.
राहिली राहिली अजून वीस वेचायची राहिली चौथी.
नको तिथं.
हं?
बरं, आज चार दिवसांनी, दहा बारा दिवसांनी.
हा, मग सांगू तुम्हाला.
हा मग ते बाईकडे गाठ घ्यायची, मग तुम्ही नाही आढळले आढळत नाही आता.
हा
येऊ का मग?
पण तुमचं हे कुठे आहे आता? कुठे मेंढ्या आहेत?
आमचं तिकडे बस मोठ्या रोडच्या कडाला आहे.
रोडच्या कडाला आहेत का?
हा हा
आणि बसवायला अं, हे बिबट्याच्या भीतीने बसवत नाही का शेतात?
हा आ मग शेतातच ना, पळायचं पळ आहे तिथं मिळालेलं शेतीतच बसतो.
शेतात बसवत नाही का? बसवले का? हा मग एक अं, यांचं अं, हे कपाशीचे आहे ना, बसवा ना मेंढर बसवा ना कपाशी.
यांच्यावाला आहे. हा यांचे बसायचे मग कापूस यायची तशी नाही ना.
हा म्हणजे ते झाल्यावर.
ते आत कधी गाठ घेतं बरं.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
चला बरं, चला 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 चला. आता किती गावामध्ये आपल्या मळ्याला बा किती किती सगळी मग बा
<laughs>
हा
कोणाला देऊ नका.
बाबा भारी
हा
हा, भारी आहेत ना ते.
गोड बोलून ते लय भारी करत.
हा हा, मग काय. हा
तुटला म्हणजे तुटला.
हं?
हा, मग
लय बोल.
आज आता इथं पडे गाठ घेई.
त्यांचं कसं आहे, कम्युनिकेशन स्किल आहे त्यांच्याकडे.
हा हा हा.
हा
मा फोटो काढाय का द्यावा
हा, काढलाय ना
हा.
दाखवा बरं मला कसं काय निघाला.
तुमचं हे.
नाही नाही, व्हिडिओ आहे तो.
थांबा, दाखवतो ना तुम्हाला. तुम्ही तुम्ही दाखवतो तुम्हाला.
हं.
हा हा
तु- तुम्ही ब- बोला. हा व्यवसाय कधीपासून करताय तुम्ही?
हा
कधीपासून करताय हा व्यवसाय?
बाबा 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 एवढा एवढा होतो असा करतो मी.
लहानपणापासून करताय ना मेंढपाळ? हा.
तुमचं पूर्ण नाव काय?
या संता मच्छिंदर देवकती.
इ-
देव का ते.
हा
देवकाते. मग मूळ गाव कोणतं तुमचं?
देडगाव.
देडगाव का?
हा हा
मग अ, तुम्ही किती परिसरात फिरता असा पूर्ण?
लय लय मग सत्ताव कर मग खांदे जळगावपर्यंत गेलेलो आहे ना. याच्या वहिनी होतो, याच्या जशी लहान थोडं
बापरे, म्हणजे पायीच.
आ- आता शेती किती आहे तुम्हाला?
पायीच पायीच मेंढर चारी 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 त्या बहात्तर साली बहात्तर
बघा, बहात्तर दुष्काळ पडला होता त्यावेळेस.
मग तुमचं आता वय किती आहे?
बा बहात्तर साली किती दिवस झाले त्या बहात्तरला.
हा, दुष्काळ पडला जवळजवळ पन्नास वर्ष झाली.
हा मग त्याच्या आधी तर मी कमी तर कमी वीस पंचवीस वर्षात तरी असं.
मग तुमचं वय सत्तरच्या पुढेच असेल आता.
हा सत्तरच्या मोर. हा हा
हा, आणि तुम्हाला मुलं वगैरे?
मुलं आहेत ना, दोन मुलं आहेत, दोन नातू आहेत एवढे.
मग त्यांचं शिक्षण वगैरे काय?
हा, शिक्षण चालू आहे.
मग त्यांनी मेंढ्या वळावं असं वाटतं का तुम्हाला पुढे?
मग आम्हाला आम आम्ही वळीत ना, आम्हाला ते नाही वळीत.
ते नाही वळत ना?
हा तुम्ही कोणत्या सर्व्हिसला आहे?
हा, मग बरं आहे. मग मी अ, शिक्षक आहे, प्राध्यापक होतो, प्रोफेसर.
असं
कॉलेजच्या मुलांना शिकवायचो.
असं का?
हे पण प्रोफेसर आहेत. हे आमचे साडू आहेत.
आपलं पोर एक पंधराही शिकलेलं आहे राव.
पंधरावी शिकलेलं आहे ना?
हा.
हा, मग त्याला पुढे शिकवा चांगलं.
असं का?
हा, त्याला कम्प्युटरचा ट्रेनिंग द्यायचं, कोर्स करायचा.
असं असं.
हा, काहीतरी असं I टी I I T आयला घालायचं.
आता तुम्ही असं का? हा.
नुसतं असं शिकून काय उपयोग नाही, त्याला काहीतरी आलं पाहिजे.
हम्म. आणि ती मिलकरीची भरती करतो राव, मिलकरीची भरती.
हा हा, मिलिटरीची भरती.
चालतंय चालतंय.
हा आमचा मुलगा ब- करतोय ना पोलीस.
हा, दाखवा बरं फोटो मा.
हा, दाखवतो, थांबा.